Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. एक अत्यंत हृदयद्रावक व्हिडिओ. गरीब होणं सगळ्यात मोठा गुन्हा आहे. हातगाडीचा जागीच झाला चुराडा आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. जाणून घेऊया या viral video बाबतीत सविस्तर. आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी जो तो दिवस रात्र झटत असतो, मेहनत करत असतो. यासाठी अनेक जण लहान मोठा व्यवसाय करतात. छोटीशी टपरी, ठेला किंवा दुकान उभारतात आणि कमाई करतात. रस्त्यालगत आपला ठेला चालवणारी ही माणसं अगदी कष्टानं भर उन्हात उभे राहून आपला छोटासा कारभार चालवतात. पण काम सुरू होण्यापूर्वी जर एखाद्याचं भलं मोठं नुकसान झालं तर त्याचं खूप वाईट वाटतं. सध्या अशीच एक घटना एकाबरोबर घडली आहे आणि ह्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ जो समोर आता स्क्रीनवर तुम्ही पाहताय तो पाहून तुम्हालाही धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये एक माणूस आपली हातगाडी घेऊन रस्त्यावरून जाताना दिसतोय. तितक्यात समोरून एक भर वेगात कार येते आणि त्या हातगाडीचा चुरा करून निघून जाते. हातगाडीमध्ये असलेलं सगळं सामान, सगळे पदार्थ खाली पडतात आणि गाडीचा अगदी चकनाचूर होतो. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला गरीब होणं सगळ्यात मोठा गुन्हा आहे असं कॅप्शन देण्यात आलं आहे. व्हिडिओ व्हायरल होताच या व्हिडिओला 5 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. हा व्हिडिओ बघून खरंच आपल्यालाही अत्यंत वाईट वाटतं. ज्या व्यक्तीचं हे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल खरंच सहानुभूती आणि खरंच दुःख वाटतं. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर अनेकांनी आपापल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये दिल्या आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं की मित्रा, तुमच्यावर खूप अन्याय झाला आहे. तर दुसऱ्याने कशी कशी लोकं आहे दुनियेत अशी कमेंट केली. तर तिसऱ्याने कमेंट करत लिहिलं अशा लोकांना उलटं करून मारलं पाहिजे. एकंदरीतच ह्या व्हिडिओमुळे नेटिझन्स अत्यंत संतप्त व वेदनादायक प्रतिक्रिया देखील देत आहेत. अत्यंत भावनिक प्रतिक्रिया या व्हिडिओवरती उमटत आहेत. हा व्हिडिओ कुठला आहे हे अद्याप कळालेलं नाही, परंतु ज्या कोण व्यक्तीचं हे नुकसान झालेलं आहे तो कोणत्याही भागातील असो, कोणत्याही परिसरातील असो, पण एका गरीब व्यक्तीचं अशा पद्धतीने नुकसान होणं हे अत्यंत वेदनादायी आहे आणि यामुळे नेटिझन्स यावरती तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. धन्यवाद.